यापेक्षा मोठं भाग्य. संतांच्या जवळ जर आपण गेलो तर काय होत?
जेवायचं माझ्यासोबत यायचं.
विचार करा, संतांच्या जवळ जर गेलो तर काय होतं?
कसं जेवायचं?
तर अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती मह पापा.
तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेटवर सही करायला टाइम नाही.
आपल्या पापाचे डोंगरच्या डोंगर नाही, नुसतं
आत्ता सही करतो मी.
आता सही करतो म्हणजे माझे किती कामं आहेत तुम्हाला कसं विचारलं?
त्यांच्या जवळ जायचं. त्यांच्या जवळ जरी बसलं, काही करू नका, फक्त त्यांच्या जवळ जा.
तुम्हाला मम्मी फोन करतो, करतो, त्याचा फोन होतो.
त्यांच्या जवळ थोडस जरी बसलं, अर्धा क्षण जरी बसलं तरी आपली पापाची पापले काय होतात, डोंगरासारखी पाप नष्ट होतात.
लगेच सांगायचं ना. नाही, ते नाव चेंज करायचं.
फोन चालू.
साधी गोष्ट आहे. असं जगामध्ये कोण आहे हो आपलं पाप घालवणार? जगामध्ये आहे कोणी असं ज्यांच्या जवळ गेलो आणि आपलं सगळं पाप झालं? पापाचे डोंगर वाढतात जगात, कुणाजवळ जा पापाचे डोंगर वाढतात. संतांच्या जवळ जर गेलो ना तर नुसतं अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत पापा. म्हणजे मोठमोठे पाप नष्ट होतात. ते वेदवचन आहे बरं का. ऐसे वेद देती ग्वाही, म्हणती ज्ञानाबाई आई. आणि म्हणून कसं आहे, आपल्या भाग्याचं वर्णन करावं तरी कसं? हे साधं भाग्य आहे का? अफाट भाग्य आहे. या भाग्याची मोजदाद कुणी करावी? हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, पुण्याची गणना कोण करेल? साधं पुण्य आहे नाही का? पण आपल्याला काय व्हायला पाहिजे तर ते महत्व आपल्याला कळायला पाहिजे. आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना होया. एवढा आपल्याला हा मनुष्य देह नाही का, तो दुर्मिळ मनुष्य देह, दुर्मिळ नाही का, दुर्मिळ मनुष्य देह. आणि तेव्हा काय होतो तर मनुष्य देह पाप पुण्य समान, मोठ्या भाग्यानं मोठ्या सुदैवानं आपलं मनुष्य देह मिळतो. परंतु पहा मागा सांगितलं नाही का, तर अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. अहर्निशी सदा, संतांनी काय सांगितलं? संतांनी किती सुंदर आपल्याला उपदेश केला, किती मोलाचा उपदेश केला, किती गहन उपदेश सांगितला, जगात कोणी सांगू शकणार नाही ते सांगितलं. आणि आपलं गुह्य, आपल्या हिताचं कुश, हिताचं गुह्य तत्व आपल्याला सांगितलं. आणि ते जर ऐकलं तर काय कमी आहे? नालासी कोठुनिया जाशी कवण्या रेठाया, आलासी कोठुनिया जाशी कवण्या रेठाया, घरदार नव्हे तुझे अवघी लटकी ही माया, सावध होई बाबा काळ लागला से मापा. आणि म्हणून साधू संतांनी आपल्याला सावध केलं, सावध.
काय? सावध होई बापा, काळ लागला बापा. आता सावध व्हा. काय तर हे आहे, घाट सुरू होताना तिथं बोर्ड असतो, घाट सुरू होताना सावधान, घाट सुरू होत आहे. तसा मनुष्य देह मिळाला की आपण काय व्हायला पाहिजे? सावध. आपण सावध आता तरी नाही का, तर सावध व्हायचे, सावध. आणि म्हणून काय सांगितलं, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जातील जे नर, त्यातून काढील तोच ज्ञानी. आपण जर आडमार्गाला, चुकीच्या मार्गाला आपण जर जाऊ लागलो तर ते काय करतात, आपल्याला चुकीच्या मार्गातून ते काय करतात, बाहेर काढतात आणि आपल्या सन्मार्गाला लावतात. आणि तर ते सुख ज्याला आपण म्हणतो, पहा किती मोठं आश्चर्य हो, आपल्याला माहित नाही. तुम्ही केवढे आहात? मला ताईंनी सांगितलं, तुम्ही केवढे आहात? हो, आकाशापेक्षाही मोठे आहात, आकाशापेक्षा सुद्धा मोठे आहात. एका वेळेला आकाशाचा नाश होतो, आकाशाचा नाश होतो, परंतु आपला नाश नाही, नाही का? आणि एवढे असूनही एवढा आनंद, जेवढे आपण आहोत ना तेवढा आनंद गच्च भरून उरलेला. आणि सुखाकरता आपल्या बाहेर कुठे जायची गरज नाही, आनंदासाठी बाहेर कुठे जायची गरज नाही, आपलं दुःख घालवण्यासाठी कोणाकडे आणि कशा कुठेही जायची गरज नाही. आपलं दुःख घालवण्यासाठी तर ते सुखाचं औषध आपल्यातच आहे. कसं पहा तुम्हाला सांगतो, सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, माझे सुख मज सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली. कृपा केली अपूर्ण नाही तर पूर्ण कृपा कुणी केली? सद्गुरु नाथांनी कृपा केली. सद्गुरु नायके, पण हे आपल्याला कळलं पाहिजे ना. अशी कृपा कोणी करतं का? करतं का? आपल्याला संकटात टाकणारे फार आहेत, दुःख देणारे फार आहेत, पण दुःखातून बाहेर काढणारे कोण? सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मत, आणि माझे सुख मज दाविले डोळा, दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. आपलं सुख त्यांनी आपल्याला घेतलं आणि आपल्याला सुख पाहिजे ना, तर तो सुखाचा ठेवा आहे तिथं जाऊन आपल्याला सोडलं.
त्या सुखाच्या ठेव्याजवळ जाऊन सोडलं आणि म्हटले, हे पहा, हे तू आणि तुझं सुख, तुम्ही दोघं एकच आहात. आता काय सेवन करायचं तेवढे सरा करा आणि किती सेवन करा तरी ते संपणार नाही. सगळ्या जगाला जरी वाटलं तरी ते संपणार नाही. का? आपल्या स्वतःची ओळख करून दे. स्वतःची ओळख म्हणजे देवाची ओळख, नाही का? देवाची प्राप्ती म्हणजे आपण आपल्या स्वतःची प्राप्ती. दुर्दैव म्हणजे आश्चर्य म्हणजे आपणच आपल्याला चुकलेलो आहोत. चुकामुक झाली कोणाची? आपलीच चुकामुक आपल्याला झाली. आणि ती चुकामुक काय करतात साधू संत? आपलीच भेट आपल्याला करून देतात. काय? आपलीच भेट आपल्याला करून देतात. पण हे कळेल का? आपलीच भेट, आता हे कसं काय आपलीच भेट आपल्याला करून देतात? म्हणजे आता खरं जर पाहिलं तर आपलं जे निजतत्व आहे ते कुठं आहे सध्या? त्याची आपली चुकामुक नाही झाली का? नाही का? म्हणून हे नरा आत बघ जरा. साधू संतांनी आत म्हणजे जायला सांगितलं, आत जा, आत जा, जा आतमध्ये जा, बाहेर जाऊ नका, नाही का? बाहेर कसं आहे? धोका आहे, नाही का? म्हणून हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया. जीव हा खरा नव्हे ही माया, तू ब्रह्म, तू ब्रह्म आणि जीव रवीची छाया. म्हणून हे नरा आत बघ जरा. किती गहन ज्ञान सांगितलं. अरे गहनाचेही गहन माझ्या श्री गुरूंचे वचन, नाही का? आणि त्या सद्गुरूंचं स्वरूप, त्यांचे वर्णावे स्वरूप, तरी ते स्वरूपाचीच बाब. कसे आहेत आपले सद्गुरू? कसे? त्यांचं काय वर्णन करावं? त्यांच्या स्वरूपाचं काय वर्णन करावं? त्यांचे वर्णावे स्वरूप तरी ते स्वरूपाची बाप, जे वेदांची सांगवे ना रूप, जे वेदांना सांगता आलं नाही ना, ते त्यांच्याकडं पाहायचं बस. मग लगेच संशय, त्यांच्याकडं पाहिलं तरी ज्ञान होतं, स्वरूपाचं ज्ञान होतं. त्यांच्याकडं पाहिलं तरी स्वरूपाचं ज्ञान होतं. त्यांच्याकडं पाहिलं की संशय नष्ट होतो. आणि त्यांच्याकडे जरी पाहिलं तरी काय आहे? भेद नाही. त्यांचे वर्णावे स्वरूप तरी ते स्वरूपाचे जे बाप, ते स्वरूपाचे बाप जे वेदांची सांगवे ना रूप, ते जयाचे प्रगट. जे वेदाला ज्ञान दाखवता आलं नाही तर संत म्हणजे काय आहे? ते ज्ञान प्रकट झालं का त्याला संत म्हणतात. ते ज्ञान प्रगट झालं त्याला संत. आणि संतांचं जे अंतरंग स्वरूप आहे त्याला ज्ञान म्हणतात. मग संत आणि ज्ञान वेगळे नाही, नाही का? आणि गुरुकृपा जर झाली ना मग गुरुकृपा झाली का काय होतं, वसंत ऋतू आला का सगळी सृष्टीला काय होते, पालवी फुटते. सगळ्या सृष्टीला पालवी फुटते. वसंत ऋतूचं आगमन झालं. तसं श्री गुरूंचं आपल्या जीवनात आगमन झालं तर आपल्या ज्या सगळ्या उर्मी असतात आनंदाच्या, ज्ञानाच्या, ना सुखाच्या ज्या उर्मी त्या टवटवीत होतात, त्यांना पालवी फुटते आणि आपण आनंदाने भरून जातो. आणि म्हणून कसं आहे तर म्हणून तर आपण ते सगळ्यांना पाठ हो, सगळ्यांना प्राप्त होत नाही, सगळ्यांना नाही प्राप्त होत, परंतु आपलं भाग्य आपल्याला कळलं पाहिजे. आपण साधे आम्ही नाही आधी मधीच्या, आम्ही देवाच्या यादी नाही का. जे जे झाले अवतार आणि तुका त्यांच्या बरोबर नाही का. जे जे झाले अवतार, आपले बाबा सांगायचे, श्रीपाद बाबा काय सांगायचे, जेव्हा होता रामराजा तेव्हा आम्ही वानरांच्या फौजा. का होता? जेव्हा होता रामराजा, जेव्हा भगवान श्रीकृष्ण होते नाही का, तेव्हा आपण कोण होतो? तर गवळणी. जेव्हा प्रभू रामचंद्र होते तेव्हा आपण वारकरी होतो. आणि जेव्हा साक्षात श्री विठ्ठलाचा अवतार झाला तर आपण कोण झालो? भक्त झालो. तर अशाच प्रकारे कसं आहे तर आपलं म्हणूनच तर साधू संतांनी घेईन मी जन्म यासाठी देवा तुझी चरण सेवा साधवाया. म्हणून मग आता प्रमाण सांगितलं, संपत्ती सोहळा हे कोणाचं काम आहे? हे काम कुणाचं आहे? ते अंतरणे ती बापुडे म्हणून अगत्य शेवणे गडे काय पुय पंखीचे किडे शिशी घेती. तीन प्रकारचे भ्रमर असतात. काही भ्रमर काय करतात तर घाणीच्या गोळ्या तयार करतात नाही का, ते भ्रमर असतात घाणीच्या गोळ्या तयार करणार. दुसरे भ्रमर असतात लाकूड पोखरणारे, आणि तिसरे भ्रमर असतात मकरंद सेवन करणारे नाही का, मकरंद सेवन करणारे. मग तर साधू संत म्हणजे कसे? ऋणू जुनू ऋणू जुनू रे भ्रमरा, ऋणू जुनू ऋणू जुनू रे भ्रमरा. सांगितलं. मग असं काय करायचं, मकरंद सेवन करायचं, मकरंद सेवन करायचं आहे. आणि म्हणून मनुष्य देह हा पुरत नाही, मनुष्य देह पुरत नाही ह्या ज्ञाना. म्हणून तुका म्हणे मुक्ती परिणामी नोवरी आता दिवसचारी केली.
तर त्यामुळे आता म्हणून तर काय करायचं, आता जाग व्हायचंय आपल्याला. मग ताईने सांगितलं, काय सांगितले की आपल्याला तर झोपेतून त्या स्वप्नातून आपण जागे झालो, त्या स्वप्नातून जागे झालो आपण जागृतीमध्ये येऊ, नाही का. आणि ह्या जागृतीतून आपल्याला पुन्हा पुन्हा संत जागे करतात आणि ते स्वरूप स्थितीवर नेऊन ठेवतात, नाही का. म्हणजे 84 लाख योनीच इथं काय आहे, 84 लाख योनीची इथं पूर्तता आहे, शांती आहे. 84 लाख योनीची इथे शांती आहे या मनुष्य देहात. परंतु कशी आहे ती जर प्राप्त जर करून घेतली तर म्हणून तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही खूप भाग्याचे आहात, तुम्ही काही दुःखी नाहीत, तुम्ही क्षुद्र नाहीत, तुम्ही साधे नाहीत, तुम्ही दुबळे नाहीत, तुम्ही समर्थ आहात, वैभवशाली आहात, सामर्थ्य संपन्न आहात. फक्त काय करा, आपला निश्चय ठेवा, प्राप्त करून घ्या, नाही का. आणि तोपर्यंत माग फिरू नका, नाही का. म्हणून आता जास्त वेळ झालेला आहे, तर मी आपला सहज बोलून गेलो.